इलेक्शन झालं तरी बी तुम्हाला इथं दात घेता येईना. काल तुम्हाला उदाहरण दिलतं, काल सावध गेलतं, मला सुद्धा वाईट वाटलं काल तिथं जाऊन बंद पडला त्या बिचारानं लेडीज हसून दोन कारखान्या निर्णय घेते. आज तुमचं सुद्धा
तुम्ही सांगताय की त्यांनी 2 तासात निर्णय घेतला, गेल्या 3-4 तासापासून इथं उभा आहे. मग काय हे निर्णय घ्यायला एवढा उशीर का होतोय?
जर नाही निर्णय घेतला तर मी वर चढलोय, मी मरायचा प्रयत्न केला, पण आता तुम्हाला मारल्याशिवाय मी गप बसणार नाही. एवढा वेळ का लावता तर तुमचा तुम्हाला मारल्याशिवाय मी गप बसणार नाही, त्याच्याशिवाय तुम्ही दर जाहीर करणार नाही, एवढंच मला कळू दे. मी बाहुबली सावळे सरकून.
तिथं आता शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, शेतकरी थांबलेले आहेत, ऊस थांबलेला आहे, त्याचं नुकसान होत नाही.
ह्याचं नुकसान काय होते, टनात हानते तर 72 गडी मी ही मेळ करते तर म्हणून आम्ही सगळ्या संघटना ऊस संघर्ष समिती दीपक भोसले तर सचिन पाटील आहेत, ही वकील एक माणूस आला शेतकरी म्हणून तानाजी काका आहेत, हे माऊली आहेत, कांताभाऊ जाणता माणूस, त्यांना खाली उतरता येत नाही असल्या माणसाला इथं वेळ का आणली प्रशांत मालक? तुम्ही एवढं 4 तास का लावलं? तुमच्या हातातली गोष्ट आहे, तुमच्या खिशातलं द्यायचं, आमच्या घामाचं द्यायचं आहे. जर नाही दिलं तिथं माझी माता माऊली 5 दिवस झाले त्याची बायको येऊन सुद्धा तिला अन्न गोड लागणं, माझ्या समोरच्या वेदना बघितल्या. म्हणून ही वेळ का आली, ही वेळ येऊ देऊ नका. तुम्हाला एक जिल्ह्याचा नेता म्हणते ती, तुम्हाला आमदार म्हणून करायचं म्हणते ती भाजपची, तर सत्ता तुमची असताना तुम्ही पहिलं जाहीर थोरल्या मालकासारखं करायचं होतं, का केलं नाही? ही वेळ का आली? तुम्हाला भविष्यात लय मोठ्या गोष्टी करायच्या, म्हणून ही तुमचं व्यासपीठ आहे, म्हणून तुम्ही दर लवकर जाहीर करा. जर नाही जाहीर केला तर तुम्हाला सुद्धा कुठल्या चेअरमनला सुनका जाऊ देणार नाही. मी आता मरणार नाही, सगळे मिळून त्यांची गाडी पडल्याशिवाय ठेवणार नाही.
काय होतं एकंदरीत देईल असं वाटतं 3000?
द्यायल्याशिवाय आम्ही इथनं हटणार नाही ना. आणि जरांगे पाटलानं कसं जाग्यावर येऊन निर्णय घेतला तसं कुठल्या येशीतन ऑफिसात जाऊन गुळूगुळू करणार नाही. त्याने इथं येऊन जाहीर केल्याशिवाय आम्ही इथनं हटणारच नाही.